हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती खूप छान स्टोऱ्या अपलोड होणार आहेत, तर नक्की पहा. सुहासिनीजी फोन कानाशी लावत म्हणाल्या, काही नाही बाळा, फक्त तुझ्या डॅडला फोन करण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्यांचा फोन लागतच नाहीये. त्यांना आत्तापर्यंत घरी यायला हवं होतं, पण गेल्या एक तासापासून फोन लागतच नाहीये. आत्ता मी कशी माहिती काढू ते कुठे आहेत आणि अजून किती वेळ लागणार आहे? मी तर ठरवलं होतं की ब्रेकफास्ट त्यांच्यासोबतच करेन. मून मोठ्याने हसू लागली. तिचं हसणं पाहून सुहासिनीजींनी रागवल्यासारखं तोंड केलं आणि म्हणाल्या, तू मुद्दाम मला चिडवते आहेस ना? मून लगेच त्यांच्या गळ्यात बिलगली आणि हसत म्हणाली, मी तुम्हाला चिडवत नाहीये मम्मा, तुम्ही नाहक काळजी करत आहात. डॅड काही लहान मूल नाहीत की ज्यांच्यासाठी तुम्ही एवढ्या चिंतेत पडावं. अजून तर फक्त 10 वाजले आहेत. तुम्हीच म्हणालात ना की त्यांना 10 साडेदहाला यायचं होतं. ते थोड्याच वेळात येतील. तुम्ही टेन्शन घेऊ नका. चला आपण दोघी मिळून ब्रेकफास्ट करू आणि डॅडची थोडी मज्जा घेऊ. असं म्हणताच ती हसली, तर सुहासिनीजींनी तिच्या खांद्यावर हलकंसं चापट मारत हसून म्हटलं, शैतान कुठली. दोघीही एकत्र डायनिंग टेबलवर आल्या आणि ब्रेकफास्ट करू लागल्या. साधारण अर्ध्या तासात सुहासिनीजी आणि मूनचा ब्रेकफास्ट झाला, पण अभिनवजींचा फोन अजूनही लागत नव्हता. सुहासिनीजींनी जेवत असतानाही 2-3दा फोन करण्याचा प्रयत्न केला, पण मून हे सगळं बघत होती, पण तिनं ही गोष्ट फार गंभीरपणे घेतली नाही. दरम्यान दुसऱ्या बाजूला सिंघानिया मेन्शनमध्ये अखंड आरशासमोर उभा राहून तयार होत होता. शर्टचे बटन लावताना त्याच्या चेहऱ्यावर तीव्र भाव होते. टेबलवर ठेवलेला त्याचा फोन वाजला. फोन वाजताना पाहून त्याच्या चेहऱ्यावर हलकं हसू उमटलं. त्यानं ब्लूटूथ लावून कॉल रिसीव्ह केला. समोरून आवाज आला, बॉस, तुमचं काम पूर्ण झालं. जसं सांगितलं होतं अगदी तसंच केलं आहे. आता सांगा पुढे काय करायचे? त्याला मारायचे का जिवंत ठेवायचं? अखंड हसत म्हणाला, मी आदेश देईपर्यंत त्याला कुठलीही इजा करायची नाही. ते माझे सासरे आहेत आणि मला त्यांना अशा अवस्थेत बघवत नाही. त्यामुळे माझ्या पुढच्या आदेशाची वाट बघा. त्यांना परत मुंबईला पाठवायचं की थेट देवाकडेच पोहोचवायचं ते मी पुढच्या कॉलमध्ये सांगतो. असं म्हणून अखंडनं कॉल कट केला. साधारण 3 तासांनी.
अग्रवाल हाऊसमध्ये. मून बाहेरून आत आली. तिच्या हातात शॉपिंग बॅग्स होत्या. लवकरच तिच्या कॉलेजमध्ये फेअरवेल पार्टी होती, म्हणून ती खरेदी करून आली होती. आत आल्यावर तिला पुन्हा एकदा आईचा काळजीने भरलेला चेहरा दिसला. तिनं लगेच बॅग्स सोफ्यावर ठेवल्या आणि आईजवळ जाऊन विचारलं, मॉम, तुम्ही एवढ्या चिंतेत का आहात? मी सांगितलं होतं ना, डॅड येतील लगेच. सुहासिनीजी आता खरंच घाबरलेल्या स्वरात म्हणाल्या. तू समजणार नाहीस मून, तुझे डॅड खूप पंक्च्युअल आहेत. त्यांना जर 9 वाजता कुठे जायचं असेल तर ते 9 वाजताच पोहोचतात आणि जर 10 वाजता घरी येणार होते तर त्यांना 10 वाजताच यायला हवे होते. पण आता तर 2 वाजले आहेत. त्यांना एवढा उशीर कधीच झाला नाही आणि जरी झाला असता तरी त्यांनी मला फोन केला असता. मला माहीत आहे. त्यांना ठाऊक आहे की मी काळजी करत असते. मग त्यांनी दुसऱ्याच्या फोनवरून तरी कॉल केला असता. पण नाही, एकही कॉल नाही, मेसेज नाही. म्हणजे नक्की काहीतरी बिनसलं आहे. आता त्यांना काळजी वाटू लागते. मून लगेच म्हणाली, असं म्हणू नका मॉम, डॅडला काही होणार नाही. सगळं ठीक असेल. तुम्ही काळजी करू नका. मी स्वतः त्यांना कॉल करते. असं म्हणून तिनं लगेच स्वतःचा फोन काढला आणि अभिनवजींना कॉल केला. पण फोन स्विच ऑफ होता. आता मूनलाही काळजी वाटू लागली. सुहासिनीजींच्या डोळ्यातून पाणी आलं. त्या निराश, घाबरलेल्या आवाजात म्हणाल्या, काय माहीत आहे का, आज सकाळपासून मला सगळं काही विचित्र वाटतंय. असं जाणवतंय जणू काही अनर्थ होणार आहे. माझी भीती आणखी वाढत आहे. पण प्लीज काहीतरी कर. तुझ्या डॅडला सुरक्षित घरी आण. त्यांना पाहून मूनच्या डोळ्यातही पाणी आलं. तिला काही सुचेनासं झालं होतं. साधारण 3-4 तास अजून गेले. सुहासिनीजींची अवस्था आणखी वाईट झाली. रडून रडून त्यांचा जीव त्रासला होता. मूननं त्यांना कसंबसं सावरलं. नोकरांना आईची काळजी घ्यायला सांगून ती स्वतः पोलीस स्टेशनकडे निघाली. आता तिलाही भीती वाटत होती. एका बाजूला अखंडच्या धमक्या आठवत होत्या, तर दुसऱ्या बाजूला स्वतःलाच ती समजावत होती की अखंड खरंच काही करणार नाही. आधीही त्याने धमक्या दिल्या होत्या, पण काही केलं नव्हतं. त्यामुळे हेही फक्त धमकीच असावं असं ती विचार करत होती. संध्याकाळी 6 वाजता मून पोलीस स्टेशनवर पोहोचली. गाडीतून उतरून ती पटकन आत गेली आणि इन्स्पेक्टरकडे पाहत म्हणाली, माझ्या डॅडची मिसिंग रिपोर्ट पाहून घ्यायची आहे.
इन्स्पेक्टर खुर्चीत निवांत बसून चहा पीत होते. ते म्हणाले, आता मी चहा पीत आहे. तू बाहेर थांब. फ्री झालो की तुला बोलवायला जाईल. त्यांच्या वागणुकीवर मूनला धक्का बसला, पण ती काही करू शकत नव्हती म्हणून शांतपणे बाहेर जाऊन बसली. अर्धा तास झाला तरी कोणी बोलावलं नाही. शेवटी ती स्वतःच आत आली आणि रागाने म्हणाली, आता तरी तुमची चहा संपली ना? माझी मिसिंग कंप्लेंट लिहून घ्याल का नाही? काल रात्रीपासून माझे डॅड गायब आहेत. आज सकाळी घरी यायचे होते, पण अजून आलेले नाहीत. तेव्हाच इन्स्पेक्टर तिचं बोलणं मध्येच तोडून म्हणाले, ते घरी आले नाही तर आम्ही काय करू? आम्ही काय करायचं? ते काही लहान मूल आहेत का की आम्ही जाऊन त्यांना शोधून आणायचं? त्यांना यायचं असेल तर येतील. तू घरी जा आणि आराम कर. हे ऐकताच मूनचं डोकंच फिरलं. ती संतापाने ओरडली, ती काय वेडीसारखी भाषा आहे? मी इथे माझ्या डॅडची मिसिंग रिपोर्ट द्यायला आले आहे आणि तुम्ही माझ्याशी असं वागत आहात? तुम्ही शांतपणे माझी तक्रार लिहून घ्या आणि जर नाही लिहायची असेल तर मी थेट सिनियर ऑफिसकडे जाऊ शकते, मून कडक आवाजात म्हणाली. सिनियर्सचा उल्लेख ऐकताच इन्स्पेक्टर लगेच जागेवरून उठला आणि म्हणाला, अरे मॅडम, आमच्याकडून मोठी चूक झाली. या बसा. तुमची तक्रार लिहून घेण्यासाठी तर आम्ही कित्येक वेळेपासून तुमची वाट बघत होतो. या या, इथे बसा. असं म्हणत त्याने समोरची खुर्ची दाखवली. मून जाऊन बसली. इन्स्पेक्टरनं लगेच फाईल उघडली आणि पेन हातात घेतला. तो मूनकडे बघत म्हणाला, बोला मॅडम, कोण गायब झालंय? मून काही बोलणार इतक्यात तिच्या बाजूला उभ्या असलेल्या महिला कॉन्स्टेबलने तिच्या गालावर जोरदार चापट मारली. मून वेदनेने आह करून ओरडली आणि गालावर बोटांचे लाल निशाणा उमटला. तिच्या डोळ्यात पाणी आलं. महिला कॉन्स्टेबल रागाने ओरडली, पोलिसांना धमकी देतेस? तुझा अभिमान आत्ता काढून टाकते मी, असं म्हणत तिने मूनचे केस पकडले. मून एकदम थक्क झाली. पोलीस ठाण्यात लोकांशी असं वागतात याची तिला कल्पनाच नव्हती.
महिला कॉन्स्टेबल तिच्याकडे रोखून पाहत म्हणाली, हे पोलीस स्टेशन आमचं आहे. इथे फक्त आमच्या मनाप्रमाणेच काम होतं. जास्त बोललीस तर थेट कोठडीत टाकीन आणि तिथे बसून तुझ्या बापाला शोधत राहा. असं बोलून तिने मूनचे केस झटक्यात सोडून दिले. मून उठली आणि वेदनेतूनही जोरदार आवाजात म्हणाली, काय निर्लज्ज लोक आहात तुम्ही. मी इथे माझ्या डॅडची मिसिंग तक्रार लिहवायला आले आणि तुम्ही माझ्याशी इतकी वाईट वागणूक केली. माझ्यावर हात उचललात. तुम्हाला माहीत नाही का मी कोण आहे? माझे डॅड कोण आहेत? साधे माणूस नाहीत ते, अभिनव अग्रवाल आहेत. या शहरात त्यांचं मोठं नाव आहे. इन्स्पेक्टरने उपहासाने हसत विचारलं, तुझ्या डॅडच्या नावामागे सिंघानिया लागतं का? तर सिंघानिया हे नाव ऐकताच मूनचे डोळे मोठे झाले. इन्स्पेक्टर अजून टिंगलत म्हणाला, जर सिंघानिया असतील तर लगेच रिपोर्ट लिहितो, नाहीतर तू निघून जा इथून. असं म्हटल्यानंतर मूनच्या चेहऱ्यावर कटाक्षाने स्मित उमटलं. आता तिला स्पष्ट झालं होतं की हे सगळं कुणाच्या सांगण्यावरून घडतंय. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती इन्स्पेक्टरकडे बघत म्हणाली, आता मला इथे रिपोर्ट लिहवायची गरज नाही. असं म्हणून तिने डोळे पुसले आणि पोलीस स्टेशनमधून बाहेर पडली. तेव्हा रात्रीचे 9 वाजले होते. स्टेशनच्या बाहेर येताच तिचा फोन वाजला. स्क्रीनवर कॉल मीनाचा होता, जी घरी नोकरानी म्हणून काम करत होती. मूनने लगेच रिसीव्ह केला. समोरून घाबरलेल्या आवाजात मीना म्हणाली, मॅडम प्लीज लगेच घरी या. मोठ्या मेमसाहेबांची तब्येत खूपच बिघडली आहे. बहुतेक त्यांना हॉस्पिटलला न्यावं लागेल. तर हे ऐकून मून थबकली. मीना पुन्हा घाईघाईने म्हणाली, तुम्ही येताय ना? नाहीतर काही अनर्थ होईल मोठ्या मेमसाहेबांचा. त्याआधीच मून रागाने ओरडली, गप्प बस, असलं काही बोलू नकोस. मी लगेच पोचते. मॉमला मी स्वतः हॉस्पिटलला नेईन. असं म्हणून तिने फोन कट केला आणि कारमध्ये बसून अग्रवाल हाऊसकडे निघाली. फक्त 10-15 मिनिटात ती घरी पोहोचली. आत गेल्यावर तिने सुहासिनीजींची अवस्था पाहिली आणि रडत धावत त्यांच्या जवळ आली. मॉम, हे काय, तुम्हाला काय होतंय? मी सांगितलं होतं ना डॅड लवकर परत येतील. मग तुम्ही एवढं का काळजी करता? पहा तुमची किती वाईट अवस्था झाली आहे. प्लीज असं करू नका. मी त्यांची मिसिंग रिपोर्ट लिहिली आहे. डॅड लवकर सापडतील. ऐकताय ना माझं? ती म्हणत होती. तेवढ्यात सुहासिनीजींनी छातीवर हात ठेवला आणि छाती दाबू लागल्या.
मूनच्या डोळ्यात भीती दाटली. ती जोरात ओरडली. मीना दीदी, आशू भैया दोघेही धावत आले. मून म्हणाली, लवकर मदत करा. आपल्याला मॉमला हॉस्पिटलला न्यायचं आहे. आपल्याकडे वेळ नाही. असं म्हणून तिने सुहासिनीजींना आधार दिला आणि बाहेर घेऊन गेली. मीना आणि आशू दोघेही तिच्यासोबत होते. मूनने आईला लगेच गाडीत बसवलं आणि ड्रायव्हरकडे बघून म्हणाली, सिटी हॉस्पिटलला घेऊन चला पटकन. असं म्हणून ती स्वतः मागच्या सीटवर बसली आणि आईला सांभाळू लागली. दरम्यान अखंड यावेळेस स्विमिंग पूलमध्ये पोहत होता. स्विमिंग करताना तो पाण्यातून बाहेर आला तेव्हा एक मुलगी जी स्विमिंग कॉस्ट्यूममध्ये होती ती तिथे आली आणि वाईनची बाटली उचलून ड्रिंक तयार करू लागली. तिने तो ग्लास अखंडकडे पुढे केला, पण अखंडने तिला निघून जाण्याचा इशारा केला. अखंड आता किनाऱ्यावर उभा राहून आपला ड्रिंक एन्जॉय करू लागला. मग फोनकडे पाहत तो म्हणाला, चांद, मला तुझ्याकडे खूप यावंसं वाटतंय, पण जर मी तुझ्याकडे आलो तर माझं पात्र खोटं ठरेल. मी स्वतःला वचन दिलंय की तूच रडत रडत माझ्याकडे येशील. मग मी तुझ्याकडे कसा जाऊ? काळजी करू नकोस. तुला अजून थोडा वेळ देतो. शेवटी यायचंच तुला माझ्याकडे. हे बोलून त्याने ड्रिंक संपवलं आणि फोन बाजूला ठेवून पुन्हा स्विमिंगला लागला. दरम्यान दुसऱ्या बाजूला मून सुहासिनीजींना हॉस्पिटलमध्ये घेऊन आली होती. पण आत येतानाच सुहासिनीजी बेशुद्ध पडल्या. मूनचे हातपाय थरथर कापू लागले. तिने घाईघाईने त्यांना ॲडमिट केलं. डॉक्टरांनी तपासून घेतल्यानंतर ICUमधून बाहेर येत मूनकडे पाहून सांगितलं, तुमच्या आईला हार्ट अटॅक आला आहे. हे ऐकताच मूनचे पाय डगमगले. ती हळू आवाजात म्हणाली, हार्ट अटॅक? आता ती घाबरली होती. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. डॉक्टरांनी गंभीर आवाजात सांगितलं, कृपया स्वतःला सांभाळा मिस मून अग्रवाल. आम्हाला तुमच्या आईचं तातडीने ऑपरेशन करावं लागेल. तुम्ही ताबडतोब सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करा. मून थोडी सावरली आणि हात जोडून म्हणाली, प्लीज डॉक्टर, तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा. सर्जरी ताबडतोब सुरू करा. पण माझ्या आईला काही झालं तर मी जगणार नाही. मी तुमच्या पायाशी विनंती करते, तुम्ही मला वचन द्या की माझ्या आईला काही होऊ देणार नाही.
हे म्हणत तिने डॉक्टरांचा हात घट्ट पकडला. डॉक्टर मूनला चांगले ओळखत होते. ते अभिनवजींचे फॅमिली डॉक्टर होते आणि मून त्यांच्याच डोळ्यासमोर मोठी झाली होती. म्हणूनच तिला त्यांच्याबद्दल एक वेगळं जिव्हाळं होतं. त्यांनी मूनच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करेन मून, पण तुलाही हिंमत ठेवावी लागेल. आणि एक सांग, तुझे डॅड कुठे आहेत? त्यांचं इथे असणं फार महत्त्वाचं आहे. मून थोडा विचार करून म्हणाली, डॅडबद्दल काळजी करू नका. मी थोड्याच वेळात त्यांना घेऊन येते. ते थोड्या प्रॉब्लेममध्ये अडकले आहेत म्हणून आले नाहीत, पण लवकरच इथे येतील. तुम्ही फक्त आईला काही होऊ देऊ नका. डॉक्टरांनी मान डोलावली. मी प्रयत्न करतो, पण मला सर्जरीची तयारी करावी लागेल. तुम्ही सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करा. डॉक्टर मूनला म्हणाले. मूनने मान डोलावली आणि ताबडतोब मॅनेजमेंट ऑफिसमध्ये गेली. तिने तिथे सगळे फॉर्म भरले. सर्जरी फी भरण्यासाठी सांगितलं गेल्यावर तिने आपल्या बँक अकाउंटमधून जितके पैसे ट्रान्सफर करता येतील ते ताबडतोब केले आणि मग म्हणाली, बाकीचे पैसेही मी लगेच भरते. तुम्ही फक्त सर्जरी सुरू करा. मॅनेजर म्हणाला, ठीक आहे, मी डॉक्टरांना सांगतो. हे बोलून तो गेला. मूनच्या कपाळावर घाम फुटला होता. तिला ठाऊक होतं की हे सगळं एका माणसामुळे घडतंय आणि तिच्या मनात त्या माणसाबद्दलचा राग आणखीनच वाढला होता. ती रागाने थरथरत म्हणाली, जर माझ्या सासूला आणि माझ्या डॅडला काही झालं ना मिस्टर अखंड सिंघानिया, तर मी तुला जिवंत सोडणार नाही. त्यांच्याशिवाय जगायची इच्छा तरी उरणार नाही माझ्यात. आणि जर त्यांना काही झालंच तर मी मरतेच, पण तुलाही घेऊन मरेन. हे बोलताना तिच्या चेहऱ्यावर संताप स्पष्ट दिसत होता. तिने फोनवरून अखंडचा नंबर शोधायचा प्रयत्न केला, पण तिला तो सापडला नाही. अखंडने आधी तिच्या फोनवर कॉल केलेला होता, पण घाई गडबडीत मूनला त्याचा नंबर ओळखू आला नाही. त्याचवेळी फोनवर प्रायव्हेट नंबर दिसला. मूनला लगेच कळलं की हा नंबर अखंडचाच आहे. तिने कॉल केला, पण समोरून रिसीव्ह झाला नाही. ती संतापाने म्हणाली, तू मला मुद्दाम त्रास देतोयस ना मिस्टर अखंड सिंघानिया? कॉल मुद्दाम उचलत नाहीस, पण बघते मी किती काळ टाळतोय तू.
माझे डॅड सुरक्षित घरी यायलाच हवेत. मी त्यांना तुझ्या चंगळीत अडकू देणार नाही. काही झालं तरी त्यांना वाचवेनच. मून स्वतःशीच ठरवते. हे बोलून तिने पुन्हा कॉल केला. यावेळी कॉल रिसीव्ह झाला. मून लगेच म्हणाली, कुठे आहात तुम्ही मिस्टर अखंड सिंघानिया? मला तुमच्याशी आत्ताच आत्ताच भेटायचं आहे. लगेच सांगा कुठे आहात तुम्ही? मी ताबडतोब तुमच्याकडे येते. तिचं बोलणं पूर्ण होण्याआधीच समोरून आवाज आला. आई, मी मिस्टर अखंड सिंघानियांचा पर्सनल असिस्टंट कुणाल बोलतो आहे. सध्या ते फोनवर आपल्याशी बोलू शकत नाहीत. आपण त्यांना भेटायचे असेल तर त्यांच्या फार्म हाऊसवर जाऊ शकता किंवा मला थोडा वेळ द्या. ते फोनवर बोलण्यासाठी उपलब्ध झाले की मी लगेच सांगेल, कुणाल म्हणाला. कुणाल बोलत असतानाच समोरून कॉल कट झाला. मून फोनकडे बघतच संतापून म्हणाली, मला कुणाचं बडबड ऐकायची नाहीये. मला तुझ्याशी बोलायचं आहे अखंड सिंघानिया, आणि आता मी तुझ्याशी बोलल्याशिवाय राहणार नाही. मी येते तुझ्याकडे, मून रागात म्हणाली. हे बोलून तिने एक खोल श्वास घेतला आणि मग ICUच्या बाहेर येऊन मीना आणि आशूला सुहासिनीजींची काळजी घ्यायला सांगून हॉस्पिटलमधून बाहेर पडली. गाडीत बसून ती थेट सिंघानिया फार्म हाऊसकडे निघाली. अर्ध्या तासानंतर सिंघानिया फार्म हाऊस. रात्र झाली होती. घड्याळात 11 वाजले होते. फार्म हाऊसवर सगळीकडे अंधार होता. थोड्याफार लाईट्स होत्या, पण त्या पुरेशा नव्हत्या. तरीही मून कशीबशी मुख्य दारापर्यंत आली. आत प्रवेश करून हॉलमध्ये उभी राहिली आणि जोरात म्हणाली, कुठे आहात तुम्ही मिस्टर अखंड सिंघानिया? माझ्यासमोर या. मला तुमच्याशी बोलायचं आहे. तिचा आवाज ऐकून अखंड बाहेर आला नाही, पण एक नोकराणी तिच्यासमोर येऊन डोकं खाली घालून म्हणाली, सर मागे पूलजवळ आहेत. आपण म्हणाल तर मी त्यांना तुमचा संदेश देऊ का? नोकराणीचं बोलणं पूर्ण व्हायच्या आतच मून पूलच्या दिशेने धावत गेली. तेथे पोहोचताच तिचे डोळे मोठे झाले. समोर अखंड पूलमध्ये बसला होता. दोन मुली त्याच्या खांद्यावर मसाज करत होत्या. त्या मुली स्विमिंग कॉस्ट्यूममध्ये होत्या आणि त्याच्या चेहऱ्यावर वासनापूर्ण भाव दिसत होते. अखंड फक्त बॉक्सर्समध्ये होता आणि हातात ड्रिंक घेतलेला होता. मून त्याच्यासमोर उभी राहिली आणि संतापून म्हणाली, बस, हेच पाहणं बाकी होतं माझ्यासाठी मिस्टर सिंघानिया. तुमच्या कृपेने हेही पाहिलं. अजून काही उरलं आहे का जे मला दाखवायचं आहे? अखंड तिच्याकडे पाहतच म्हणाला. हो. हो का नाही चांद? खूप काही आहे जे तुला दाखवायचं आहे. त्याचं बोलणं ऐकून मूनने भुवया उंचावल्या आणि प्रश्नार्थक नजरेने म्हणाली, असं तर सांगा ना, अजून काय दाखवायचं आहे तुम्हाला? अखंडने बाजूला उभ्या असलेल्या मुलींना इशारा केला. क्षणार्धात त्या मुली पूलमधून बाहेर पडून निघून गेल्या. त्याने हातातलं ड्रिंक बाजूला ठेवलं आणि पोहत मूनच्या जवळ आला. मग बोटांनी तिला जवळ येण्याचा इशारा केला. मून पुढे आली. अखंडने तिला थोडं खाली वाकायला सांगितलं. मून थोडीशी वाकली. अखंड तिच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ येऊन तीव्र आवाजात म्हणाला, तुझी औकात? हे ऐकताच मूनच्या ओठांवर एक टिंगल भरली स्मित उमटली, पण डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती एकीकडे हसत होती आणि दुसरीकडे रडत होती. अखंड शांतपणे तिला पाहत राहिला. मून जागेवरून उठली आणि टाळ्या वाजवू लागली. अखंडने सिगारेट उचलली, ओठांवर धरून पेटवली आणि निर्विकार चेहऱ्याने तिच्याकडे पाहत राहिला. मून रडत म्हणाली, किती नीच आहात तुम्ही मिस्टर अखंड सिंघानिया. एखादा माणूस कितीही वाईट असला तरी त्याच्या आत कुठेतरी एक हृदय असतं, पण तुम्हाला तेही नाही. लोक कधी कधी दुसऱ्याचं भलं करत असतात, पण भल्यालाही एक मर्यादा असते. तुम्ही मला चॅलेंज केलं होतं की तुम्ही मला तुमच्यापुढे गिडगिडायला भाग पाडाल, पण हे साध्य करण्यासाठी तुम्ही इतके खाली पडाल हे मी कल्पनाही केली नव्हती. मून आता खूप काही बोलत होती. तुम्हाला माहीत आहे मिस्टर सिंघानिया, मी तुम्हाला समजू शकत नाही. तुम्ही आहात तरी काय? एका बाजूला म्हणता की तुम्ही माझ्यावर प्रेम करता, माझ्यासाठी पॉझेसिव्ह आहात आणि दुसऱ्या बाजूला असे कृत्य करता की ज्यामुळे मला तुमच्याविषयी फक्त आणि फक्त तिरस्कार निर्माण होतो. आजवर मी कुणालाच असं म्हटलं नाही, पण तुम्हाला नक्की सांगावंसं वाटतंय. तुम्ही माणूस नसून मानवजातीवरचा कलंक आहात. तुमच्यासारखा माणूस या जगात जन्मलाच नसता तर बरं झालं असतं. स्वतःची इगो भागवण्यासाठी, स्वतःचं चॅलेंज जिंकण्यासाठी जर कुणी दुसऱ्याच्या आयुष्याशी खेळ करत असेल तर तो माणूस माणूस म्हणून घेण्यालायकच नाही. तिच्या प्रत्येक शब्दावरही अखंडच्या चेहऱ्यावर काहीही भाव उमटले नाही. तो शांतपणे तिचं ऐकत राहिला आणि हे पाहून मून आणखी अस्वस्थ होत होती.
राग व्यक्त करत असतानाच तिचं धैर्य तुटत होतं. ती रागाने थरथरत होती. पण अचानक तिच्या डोळ्यातून अश्रू धारांनी वाहू लागले. ती थेट जमिनीवर कोसळून गुडघ्यांवर बसली. तिचं असं कोसळणं पाहून अखंडच्या चेहऱ्यावर एक भयंकर हास्य उमटलं. मून त्याच्याकडे पाहतच म्हणाली, हेच हवं होतं ना तुम्हाला मिस्टर सिंघानिया, की मी तुमच्यासमोर हार मानू, तुमच्यासमोर गिडगिडू, हात जोडू? तर बघा, मी हात जोडले आहेत. तिने खरंच हात जोडले आणि रडत म्हणाली, कृपा करून माझे बाबा मला परत द्या. कृपा करून सांगा ते कुठे आहेत? माझी आई हॉस्पिटलमध्ये आहे. त्यांना हार्ट अटॅक आला आहे. डॉक्टर त्यांची शस्त्रक्रिया करत आहेत. शस्त्रक्रियेनंतर जेव्हा त्यांना शुद्धीवर आणलं जाईल तेव्हा त्या बाबांबद्दल विचारतील आणि जर बाबा माझ्यासोबत नसतील तर त्यांची तब्येत आणखीन बिघडेल. कृपा करून मिस्टर सिंघानिया, मी तुमच्या पाया पडून विनंती करते, मला माझ्या बाबांबद्दल सांगा. तुम्ही जिंकलात, मी हरले मिस्टर सिंघानिया. आता तरी माझी विनंती माना. तर आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.